bailgadi शर्यत कोकणासाठी तशी दुर्मिळच. कोकणात पहिल्यांदा इतक्या भव्य आणि दिव्य स्वरूपात अडरे या गावात bailgadi स्पर्धा घेण्यात आली आणि राज्यभरातल्या स्पर्धकांनी त्याला भरभरून प्रतिसाद दिला.
एकोणीसशे पंच्याऐंशी शहाऐंशीला आमच्या ह्या भागामध्ये bailgadi शर्यतीला आम्ही सुरुवात केली. त्या टायमाला जागेचा प्रभाव असल्यामुळं आम्ही टायमिंग पद्धतीच्या घ्यायचो, म्हणजे एक गाडी पळवायची आणि मिनटा मिनटाला जी गाडी कमी मिनटामध्ये येईल तिला आम्ही नंबर दिला. दोन तीन वर्ष ते केलं, त्याच्यात थोडीशी मजा कमी वाटली म्हणून आम्ही ही स्पर्धा चालू केली. आणि ते एकोणीसशे शहाऐंशी ते शहाण्णव म्हणजे जवळजवळ दहा ते बारा वर्ष आम्ही ही स्पर्धा केली. परंतु मध्यंतरी थोडेसे बैलांना हे जे जॉकी असतात ते त्रास द्यायला लागले, ते थोडंसं काही मनाला पटत नसल्यामुळं एक पाच सहा वर्ष तो कार्यक्रम बंद केला होता. नंतर शासनाची सुद्धा थोडीशी त्याला बंदी आली होती. आता ती शासनाने बंदी शिथिल केली, त्रासदायक वस्तू वगैरे काही वापरायच्या नाहीत म्हणून गेली दोन वर्ष आम्ही हा उपक्रम घेतो.
जिल्हास्तरीय, तालुकास्तरीय स्पर्धा होतात, पण आजची जी स्पर्धा आहे ती पूर्ण राज्यस्तरीय आहे. पूर्ण लांबून लांबून पुन्हा मुंबईपासून गाड्या इथं आलेल्या आहेत. वेगवेगळ्या प्रकारचे बैल आले आहेत.
ही स्पर्धा अगदी बघण्यासाठी खूप खूप सुंदर वाटले. खूप लांबून लोक येतात. I P एलचे तिकीट घेऊन जे बघणं शक्य होत नाही किंवा लोड शेडिंग असल्यामुळे असं जे होतं पूर्वीसारखं तसं काय नाही. हे खूप सुंदर आहे.
या स्पर्धेबरोबरच चंदरला पाहण्यासाठीही इथल्या लोकांनी तोबा गर्दी केली होती.
बैलाची किंमत पळण्यावरनं ठरते, पण आता ही लोकांनी किंमत ठरवली आहे. त्या लोकांनी आता पुण्यामध्ये आणि मुंबईमध्ये सध्या सातारा भागामध्ये एक नंबरला बैल पळतो. मुंबईत सुद्धा तीन वेळा हिंद केसरी झाला आहे बैल. त्याची किंमत कमीत कमी मुंबईतल्या लोकांनी लावली आहे पस्तीस ते चाळीस लाख रुपये ह्या बैलाची किंमत. आणि आम्ही स्वतः घेतला होता पाच लाख दहा हजाराला. मग तिथून पुढे हा बैल पळतोय तेवढा, त्यामुळे लोकांनी किंमतही जास्त लावलेली आहे.
ही जी बैलगाड्यांची स्पर्धा आहे ती मला वाटतं कोकणात अशा पद्धतीची पहिली स्पर्धा असेल. छोट्या मोठ्या स्पर्धा देवरुखमध्ये खूप होतात, पण एवढ्या भव्य पद्धतीची स्पर्धा अत्यंत नियोजनबद्ध, शिस्तबद्ध आणि प्रेक्षकांचा खूप मोठा प्रतिसाद असलेली ही स्पर्धा कोकणात यावर्षी प्रतापरावांच्या नेतृत्वाखाली प्रथम झाली.
कोकणात ठिकठिकाणी अशा स्पर्धा झाल्या पाहिजेत, अशा स्पर्धांमुळे आम्हाला हुरूप येतो, अशा प्रतिक्रिया इथल्या शेतकऱ्यांनी दिल्या. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रसाद कांबळेसह Mushtaq Khan, Chiplun, Bharat for India.